आज पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीतल्या महिला OBC महिलांचे आरक्षण पुनरुपी घेण्यात आलं. खरं तर मागच्या लॉटमध्ये ज्यावेळेस सगळ्या महानगरपालिकांमध्ये हे आरक्षण झालं त्यावेळेस पनवेलचं आरक्षण झालेलं होतं आणि सर्वांच्या समक्ष झालेलं हे आरक्षण पुनरुपी का घेण्यात आलं याबद्दल पनवेलकरांच्या मनामध्ये संशय आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर देशातला सगळ्यात मोठा वोटचोरीचा घोटाळा या पनवेल 188 विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि तो सर्व पुराव्यानिशी आम्ही मांडल्यानंतर अगदी मुंबई हायकोर्टानं देखील त्याची दखल घेऊन तो मान्य करून निकाल दिलेला होता. दुर्दैवानं नावं कट झाली नाहीत, पण वस्तुस्थिती ही आहे की या ठिकाणी 85,800 दुबार नावं आहेत. अनेक ज्यांचा आईवडिलांचा पत्ता लागत नाही अशी नावं आहेत. हजारो नावं अशी आहेत ज्यांचा पत्ता मिळत नाही. काही कन्नड तेलुगू भाषेमध्ये नावं आहेत. या साऱ्याचा परिपाक एक झालाय की कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक हे पनवेलच्या प्रशासनाकडे संशयानंच बघतायत आणि त्या अनुषंगानं आज पुन्हा ही सोडत चालू झाल्यानंतर महाविकास आघाडी आणि शेतकरी मनसेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या प्रक्रियेला विरोध केला. कारण ह्या बाबतीत आयोगाचा निर्णय दिसतो पण कुठलाही कोर्टाचा आदेश याच्यामध्ये असल्याचं जाणवत नाही. त्याच्यामुळे सत्ताधाऱ्यांनी पुन्हा आयोगाच्या माध्यमातून या ठिकाणी काही गडबडगुंडा केलेला आहे का, ही भावना सर्वसामान्य कार्यकर्त्याची झाली आणि त्यांनी आजच्या ह्या सोडतीला विरोध केला. मी निश्चितपणानं आजच्या सोडतीमध्ये आणि मागच्या वेळच्या सोडतीमध्ये काय बदल झालेले आहेत, ते राजकीय हेतूने प्रेरित आहेत का याचा अभ्यास करेन आणि निश्चितपणानं ह्या बाबतीत आम्ही गरज पडल्यास हरकतीलाही जाऊ. कारण आज पनवेलच्या प्रशासनाचं प्रत्येक पाऊल हे TIPLच्या हितासाठी किंवा त्यांच्या सूचनेवरून होतंय अशी शंका पनवेलवासियांच्या मनामध्ये आलेली आहे, निर्माण झालेली आहे. त्या भावनेचा उद्रेक आज या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या विरोधातून झाला. निश्चितपणानं काही काळबेरा असेल तर ते दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं आम्ही हरकतीची जी संधी आम्हाला आहे त्याचा वापर करून ती दुरुस्त करायला भाग पाडू.